गॅलरी मोकळे आहेत, गॅलरीमध्ये जा, बसा आणि मैदानाचा आनंद घ्या.
सहा वळा.
सुटला गाडी क्रमांक सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये चार गाड्या पळताय. इकडे दोन ला गणेश माळी वाळवा, तीन ला कृष्णांका देशमुख कासेगाव, तिकडे चार ला संग्राम उदयसिंह पाटील उगलेवाडी आणि पाच ला वैष्णवी महेश पवार देवराष्ट्रे. चार गाड्यामध्ये लढत, परंतु शेवटच्या क्षणाला चालाकपणा केला आणि परत एकदा बारक्यानं सेमीसाठी गाडी पात्र ठरवली. गाडी क्रमांक सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील उगलेवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बारक्या ड्रायव्हर शिरसवडीकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला ज्या घराण्याला इतिहास आहे असा या ठिकाणी संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी तेजा पाहिला आणि त्यांच्याबरोबर उत्तम शेठ गवळी दहिली बदलापूर आणि किरण आप्पा कालगाव शाळगाव यांचा या ठिकाणी रैना पाहिला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली. बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र.
वळवा सात, वळवा वळवा सात. एकला सागर शेठ कटरे कटवेवाडी आनंद, दोनला गणेश सावंत सेने, तीनला वैभव वाघमोडे दादा कासेगाव, चारला आबा ड्रायव्हर अभयचीवाडी, पाचला येळवा प्रसन्न बाळवा प्रसन्न मामा वाचे वाटेगाव, सहाला.
चिठ्ठी हॅलो. पैठणीसाठीच्या.